हाय, शुभ सायंकाळ सर्व ताईंना. आणि सगळ्यात प्रथम माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून सर्व ताईंना, मैत्रिणींना, दादांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा आणि उद्या असणाऱ्या मकर संक्रांतीच्या पण खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आत्ता आलेले आहे मी दुकानातनं. आणि तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले होते की संध्याकाळीच मी भोगीची भाजी आणि भाकरी वगैरे करणार आहे, कारण माझा दिवसभर उपवास रे गेलेला आहे शाळेला, मग खाणार कोण असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आज आत्ता मी करणार आहे. टायमिंग पण दाखवते मी किती वाजलेले आहे ते. चहा झाला का सर्वांचा? माझा मी मगाशी दुकानात जाताना 4 वाजता, दुपारी जेवायला आलेले त्यावेळी 4 वाजता चहा घेऊन गेलेले होते. आणि मी आज अशी हिरवी साडी नेसलेली आहे. हिरवी साडी आणि असं लाल कॉम्बिनेशन आहे बघा. खूप दिवसात साडी ही अशी नेसलेली आहे. आणि ही साडी मी ज्यावेळी घेतलेली होती त्यावेळी याची प्राईज 1200 का 1250 रुपयाला मी घेतलेली होती. पण छान आहे साडी. आज हिरवी साडी नेसायची असते भोगीला आणि उद्या संक्रांतीला काळी साडी नेसायची असते. पण माझ्याकडे काही काळी साडी नाहीच आहे, त्यामुळे मी काय आणि मी काळी साडी नेसतच नाही, कारण आपला कलर डल असल्यामुळे मी काळी साडी नेसत नाही. मला आवडत पण नाही ती काळी साडी नेसायला, त्यामुळे मी नेसत नाही. उद्या पण मी हिरवी साडी नेसणार. पण सणावाराचं साडी नेसलं की छान वाटतं. त्यामुळे तुम्ही पण आपले पारंपरिक सण आहेत त्यावेळी साडी नेसत जावा. इतर वेळी मग तुम्ही ड्रेस वगैरे घातला तरी चालतं, गाऊन घातला तरी चालतं, पण सणाच्या वेळी साडी नेसायची म्हणजे खूप छान वाटतं. आपल्यालासुद्धा सण असल्यासारखं वाटतं आणि बघणाऱ्यांना पण वाटतं की बाबा आज काय तर जे सण आहे असं वाटतं. त्यामुळे नेसत जावा साडी, छान छान साड्या नेसत जावा, कारण आपण साड्या भरपूर घेतो आणि तिजोरीमध्ये ढीग लावलेला असतो. तसं न करता साड्या नेसत जावा, कारण त्या साड्यांचा पण उपयोग झाला पाहिजे. आणि काठापदरा साड्या तर खूप महाग आहेत, त्या घ्यायच्या एवढ्या महागातल्या आणि तिजोरीत ढीग लावून ठेवायचा.
आणि अशी भाई फुलभाई काठपदरच्या साडीला छान वाटते. ही साडी घेऊन मी मला वाटते 5-6 वर्ष झाली, पण साडीचं शायनिंग वगैरे छान आहे आणि मला कॉम्बिनेशन खूप आवडते या साडीचं. चला आता मी तुम्हाला भोगीची भाजी आणि भाकरी, बाजरीची भाकरी तीळ लावून कशी करायची दाखवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आज पौर्णिमा असल्यामुळे गॅस शेगडीच्या आधी मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. गॅस शेगडीची पूजा म्हणजे काय, सिम्पलमध्येच केलेली आहे. स्वस्तिक काढलेलं आहे हळदी कुंकवानं आणि धूप दिवा अगरबत्ती वाळून घेतलेला आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवून मी शेगडीची पूजा करून घेऊन मग स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. स्वयंपाक माझा निवडण्यापासून सगळं करायचं होतं, कारण रात्री वेळ झाल्यामुळे माझी निवडानिवडसुद्धा झालेली नव्हती. आत्ता येऊन मी निवडानिवड केलेली आहे. मेथीची भाजी 2 पेंड्या आणलेल्या, पण एकच पेंडी मी निवडून घेतलेली आहे. आणि हरभरा, परत वाटाणा, वरणा हे सगळं आत्ताच निवडून घेतलं. लसूण वगैरे निवडून घेतला, कांदा टोमॅटो सगळं चिराचिरी सगळी करून घेतली आणि त्यानंतरच मग मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आणि इथं मी वाटण तयार करून घेत आहे भोगीच्या भाजीसाठी. एक लाल हिरवी मिरची घातलेली आहे, सुकं खोबरं आणि लसूण, आलं, कोथिंबीर एवढं घातलेलं आहे आणि त्याचं वाटण मी करून घेणार आहे.
भोगीच्या भाजीची मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. मेथी चिरून घेतलेली आहे, तसेच मेथीच्या भाजीला आणि परत भोगीच्या भाजीला ह्या म्हणजे दोन्हीला कांदा चिरून घेतला आहे. एक 3 कांदे मध्यम साईजचे चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो एकच घेतलेला आहे, कारण आपल्याला फक्त भाजीला लागणार आहे. आणि लसूण सोलून घेतलेला आहे मी मेथीच्या भाजीसाठी. आणि याला काय मी पेस्ट तयार करून घेतल्या भोगीच्या भाजीला, त्यामुळे फक्त आपल्याला मेथीच्या भाजीला हा लसूण लागणार आहे. आणि हे सर्व सोलून घेतलेलं आहे मी. वाटाणा आहे यामध्ये, तसेच हरभरा आहे आणि आपला वरणा आहे. असे 3 जिन्नस यामध्ये आहेत, म्हणजे हे 3 आणि हे 2 असे 5 प्रकार आपले भाजीत होतात. आणि त्यानंतर टोमॅटो, कांदा आणि हे वेगळंच आहे. पण 5 जिन्नस कसं नाही ह्या भाजीमध्ये घालावे लागतात भोगीच्या भाजीमध्ये. त्यामुळे असं सगळं ह्या सीझनमध्ये ज्या रानभाज्या अवेलेबल असतात त्या रानभाज्या आपल्याला घालाव्या लागतात. 5 प्रकारच्या भाज्या लागतात मैत्रिणींनो भोगीच्या भाजीला, त्यामुळे सगळं निवडा निवडे आधी करून घ्यायची. मेथीची भाजी वगैरे सगळं निवडून घ्यायचं, जेणेकरून काय होतं, ज्यावेळी आपण भाजी करायला लागतो त्यावेळी आपला पण गोंधळ होत नाही. लसूणसुद्धा सोलून घ्यायचा, कांदा चिरून घ्यायचा, टोमॅटो चिरून घ्यायचा, जी आपल्याला पेस्ट असते ती पेस्ट बनवून घ्यायची. आता मेथीच्या भाजीमध्ये किंवा ह्याच्या भाजीमध्ये भोगीच्या भाजीमध्ये जर तुम्ही शेंगदाणे वापरणार असेल तर ते शेंगदाण्याचा कूटसुद्धा आपण तयार करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं तर गॅसची पण बचत होते, वेळेची पण बचत होते आणि आपला गोंधळ होत नाही, पसारा होत नाही घरामध्ये किंवा किचन ओट्यावर पसारा होत नाही. नाहीतर सगळं आपण मग घ्यायचं आणि परत ते सगळं निवडानिवडी करत करायचं म्हणून तर खूप पसारा होतो आणि ते पसारा बघूनच आपल्याला स्वयंपाक करू वाटत नाही. त्यामुळे आधी काय करायचं, सगळ्यात निवडानिवडी काय असेल ती करून घेऊन एका बाजूला काढून घ्यायचं. आता मेथीच्या भाजीला काय काय साहित्य लागणार आहे ते सगळं एकत्र घ्यायचं, म्हणजे तिथल्या तिथं आपल्याला ते चटणं फोडणी मारता येतं. त्यानंतर जे भोगीच्या भाजीला साहित्य लागणार आहे ते एकत्र घ्यायचं आणि फोडणी मारायचं, मग पटकन आपला स्वयंपाक होतो. आता माझा भात झालेला आहे. आता मेथीची भाजी आणि भोगीची भाजी करून घेते आणि त्यानंतर मग आपण बाजरीची भाकरी करायची आहे तीळ लावून. भोगीच्या भाजीमध्ये तिळाचा वापर जास्त करायचा कारण तिळाचाच मान आहे आज. भोगीच्या भाजीचं जे वाटण करणार आहे आपण त्यामध्ये मी सुकं खोबरं, लसूण आणि एकच अशी हिरवी मिरची, म्हणजे थोडे लाल कलर आलेला आहे, पिकलेले आहे, पण एक हिरवी मिरची टेस्टसाठी आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये तुम्ही भाजून जिरं किंवा तीळ घालू शकता, मी काय घातलेलं नाही. ज्यावेळी आपण भाज्या आणतो बाजारातून, एकतर त्यावेळी मिठाच्या पाण्यातून धुवून ठेवायच्या किंवा ज्यावेळी तुम्ही करायला घेता असा तर चिरायला घेता, आणि वांगी तर चिरून पाण्यातच टाकायची कारण ती काळे पडतात. आणि नाहीतर मग तुम्ही ज्यावेळी चिरायला घेता त्यावेळी तर धुवून वापरायची मिठाच्या पाण्यामध्ये, कारण बाजारामध्ये हर एक माणसं येतात आणि हातामध्ये घेतात, खाली ठेवतात, सगळ्यांचा हात लागलेला असतं. आणि शेतकरीसुद्धा शेतातनं आणताना त्याच्यावर औषधाची फवारणी वगैरे झालेली असते, त्यामुळं बिनधुता कोणत्याही भाज्या वापरायच्या नाहीत, त्या आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. त्यामुळे सगळ्या भाज्या धुवून व्यवस्थित स्वयंपाक आपला एक वेळ मी म्हणते मसालेदार नसताना पण व्यवस्थित स्वच्छतेने करायचा, कारण घरच्या गृहिणीवरच पूर्ण कुटुंबाचं आरोग्य अवलंबून असतं. आणि माझं अनेक सांगणं आहे ताईसनी, हाताची जी नखं असतात बघा, ती नखं ताईंनी वाढवायची नाहीत, कारण या नखामध्ये जी घाण बसलेली असते ती स्वयंपाकामध्ये जाते पीठ मळताना वगैरे, त्यामुळे गृहिणीने नखं कधीच ठेवायची नाहीत. मी तर कधी ठेवत नाही, एक एक बायका लय लांबड्या लांबड्या अशा ठेवतात, पण मी ठेवत नाही. आणि मी नेलपेंट पण हाताना कधीही लावत नाही, नेलपेंट पण लावायचं नाही. ते सुद्धा आपण स्वयंपाक करताना पीठ वगैरे मळताना, भाकरीचं पीठ ते मळताना बघा ते भाकरीच्या पिठातनं पोटात जाऊ शकतं, चांगलं नसतं, केमिकल असतं त्यामध्ये. त्यामुळे हाताला वगैरे नेलपेंट लावायचं नाही, नखं व्यवस्थित काढायची 8-10 दिवसातनं, थोडी जरी आली तर लगेच काढून टाकायची आणि स्वच्छतेने स्वयंपाक करायचा.
भोगी हा सण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि आमची आजी वगैरे असं म्हणायची बघा की भोगीची भाजी सर्वांनी खायची असते, भोगीची भाजी कोण खाणार नाही तो महारोगी होतो असं म्हणायची. आणि मेथीची भाजी असून दे किंवा वांगा असून दे, मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचं. मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे ते निर्जंतुकीकरण त्याचं होतं. त्यामुळे बाजारातून तुम्ही भाजी आणल्यावर मिठाच्या पाण्याने भाज्या धुत जावा. आमची आजी असं म्हणत होती की ती भाजी खाल्लीच पाहिजे, नाहीतर महारोगी होतो तो माणूस. कारण त्याच्या पाठीमागे पण काहीतरी शास्त्रीय कारण असणार. भोगीच्या भाजीमध्ये ज्या रानभाज्या वापरलेल्या असतात ते त्या सर्व त्या सीझनमध्ये येणाऱ्या भाज्यांपासूनच ती भाजी बनवलेली असते. मग ते 7 प्रकार असून देत किंवा 5 प्रकार असून देत. प्रत्येक सण हे ऋतुमानानुसार येतात मैत्रिणींनो. प्रत्येक ऋतूत काहीतरी असं हे असतं, त्यामुळेच त्या ऋतूमध्ये तो सण येतो. आता मकर संक्रांत ही थंडीमध्ये येते, तर थंडीमध्ये तीळ, गूळ, परत बाजरी हे सर्व खायचं असतं. कारण आपल्याला थंडीमध्ये खूप असं हाडदुखी किंवा सांधेदुखी आणि आपल्या शरीराला एक उबेची गरज असते, ऊब लागते शरीरामध्ये. त्यामुळे तीळ, गूळ, परत बाजरी खाण्यासाठी इतर तर वेळी आपण असं काही खाणार नाही. म्हणूनच एक सणाच्या निमित्ताने एक दिवस केलेला आहे की एखाद्या दिवस कसं आपल्या पोटामध्ये ते सर्व जिन्नस जातील आणि आपल्या शरीराला ज्याची गरज आहे ते मिळेल. त्या हेतूनेच मकर संक्रांतीचा सण पण थंडीमध्ये केला असावा असं मला वाटतं, कारण की त्या पाठीमागे काहीतरी शास्त्रीय कारण हे नक्कीच असणार आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी पण काय सांगितलेलं आहे बघा, तर शरीर हीच खरी संपत्ती आहे. आधी तुम्ही शरीर व्यवस्थित ठेवलं, व्यवस्थित तुमच्या पोटात योग्य तो आहार गेला पाहिजे. जास्त मसालेदार जेवण खाणे म्हणजेच चांगलं जेवण खाणे असं काही नसतं. माणसाने सात्विक आहार, पौष्टिक आहार पोटात गेला पाहिजे. कसं झालेलं आहे आत्ता सध्या केमिकलचं जग चालू आहे, सगळ्या भाज्या केमिकल. जग हे पैशाच्या पाठीमागे पळू लागल्यामुळे माणसाला आयुष्य कमी झालेलं आहे आणि बुद्धी पण जास्त झालेली आहे. रात्री लहान असतो दोडका आणि एक इंजेक्शन दिले की सकाळी एवढा भला मोठा होतो आणि तो विकावयास बाजारात येतो. जेवढ्या जलद गतीने माणूस प्रगती करत आहे तेवढ्याच जलद गतीने अधोगती पण होत आहे. कारण माणसाचं वयोमर्यादा बघू शकता तुम्ही किती कमी झालेली आहे. आधीची लोकं 100-125 वर्ष जगत होती, आत्ता माणूस 50 सुद्धा गाठत नाही. 30 वर्षात माणूस म्हातारा दिसत आहे, कारण सगळ्यात केमिकल आहे. पाण्यात केमिकल, तसेच खाण्यात केमिकल, वापरायला ज्या वस्तू असतात त्यातसुद्धा केमिकल आहे, तसेच हवेतसुद्धा प्रदूषण आहे. कशाला माणूस जास्त दिवस जगतो?
आधी लोक कोंड्याची भाकरी खायची आणि तव्यामध्ये पाणी घालून त्यात चटणी घालून पीठ भाकरीचं पीठ गरगटून पिठलं करून खायची, पण त्याला पण चव होती. पण आत्ता तसं नाही. तुमच्यासोबत बोलत बोलत मैत्रिणीनं माझी भाजी इकडं फोडणी मारलेली आहे. मी भाजी सिंपलच केलेली आहे बघा. मगाशी जे मी वाटण दाखवलेलं तुम्हाला खोबऱ्याचं वगैरे, ते वाटण, कांदा, टोमॅटो आणि जे आपण सगळी सामग्री घेतलेली होती 5 प्रकारच्या भाज्या त्या घेतलेल्या आहेत आणि वरून तीळ घातलेला आहे. थोडीशी मेथीची भाजीसुद्धा मी या भाजीमध्ये घालणार आहे.
3 किलो बाजरी आणलेली मी आणि बाजरी 45 रुपये किलो आहे आणि बाजरीचं पीठ 50 रुपये किलो आहे. पण बाजरी आणून दळून आणलेलं पीठ जास्त पडतं आणि नुसता जर आपण किलोवर पीठ दुकानात घेतलं तर ते कमी येतं. आणि तुम्ही ज्वारीचं पण तसंच आहे बघा, गव्हाचं पण तसंच आहे. गहू जर तुम्ही घेऊन दळून आणला तर त्याचं पीठ जास्त पडतं आणि जर डायरेक्ट पीठ घेतला तुम्ही तर मग ते कमी येतं. आता हे 1 किलो मी आटा आणलेला आहे, केवढा आला आहे बघा. उद्या पोळीसाठी आणला 1 किलो आटा, तर केवढा आलाय. ते किलोवर घेतला तर कमी येतो. हे बघा 3 किलो पीठ. खूप दिवस झाले यासने पण बाजरीची भाकरी खायची होती म्हणून म्हटलं 2-3 किलो आणा, आधीमध्ये कधी तर खायला येते. खरं बाजरी शरीरासाठी खूप चांगली असते, खावावी बाजरी. ज्वारीपेक्षा बाजरी खूप चांगली असते. ज्वारीमुळे शक्यतो शाळवामुळे ते हे होतं बघा, शुगर वगैरे होते माणसांना. बाजरीची भाकरी एक नंबर असते खायला. गरम गरम भाकरी भाजी खूप छान लागते. मेथीची भाजी आणि भाकरी तर खूपच मस्त लागते. भाकरीला जे पाणी घेतो आपण ते कोणत्याही पातेल्यामध्ये किंवा ह्याच्यात असं डेचक्यामध्ये घ्यायचं. तांब्यामध्ये पाणी कधीही घ्यायचं नाही. असा जो तांब्या असतो तर तांब्यामध्ये घ्यायचं नाही. आमची आजी किंवा आई म्हणायची की त्याने नाचार पण येतं, म्हणजे गरिबी येते घरात असं म्हणायची. त्यामुळे कधी पण पाणी घेत असताना डेचक्यात किंवा पातेल्यात घ्यायचं. मी सुद्धा चुकून चुकून काय करते तर एक एकदा तांब्यातच घेते, लक्षात येत नाही, आणि मग कधी तर लक्षात आलं की डेचक्यात घेते. बाजरीची भाकरी करत असताना त्यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं थोडंसं मीठ घालायचं, मिठामुळे चव येते. पिठात जरी मीठ घातला तरी चालतं किंवा पाण्यात मीठ घातला तरी पण चालतं उतवणीमध्ये. आता पीठ गरम असल्यामुळे उतवणी जास्त घ्यायची काही गरज नाही आपल्याला, कारण पीठ आपण आत्ताच गिरणीमधनं दळून आणले. उतवणी सगळी गरम पाण्याची आपण एकजीव करून घ्यायची आणि त्याच्यासाठी चमच्याचा वापर करायचा, कारण हाताला आपल्या भाजू शकतं गरम पाण्यामुळे.
श्री.
मेथीची भाजी, भोगीची भाजी, भात माझा झालेला आहे आणि आता मी इकडं भाकरी बनवत आहे. भाकरीच्या पिठात जर तुम्ही आत्ता दळून आणलेलं असेल तर त्यात उतवणी घालायची काही गरज नव्हती, पण मी थोडीशी उतवणी घातलेली आहे. पण फारच चिकट पीठ आलं ते. नंतर वाटायला लागले की उतवणी घातली नसती तरी चाललं असतं. बाजरी थोडी चिकट असते ज्वारीपेक्षा, त्यामुळे उतवणी नाही घेतली तरी चालतं. आणि आता आपण तीळ लावून भाकरी करायची आहे. तिळाची भाकरी खूपच छान लागते. तुम्ही भाजून तीळ लावला तरी चालतं किंवा कच्चं लावला तरी पण चालतं, कारण भाजून लावण्यापेक्षा कच्चंच लावायचं, कारण आपण ज्यावेळी भाकरी भाजतो त्यावेळी ते तीळ भाजलेच जातात. भाकरी थापल्यानंतर वरच्या बाजूने तीळ लावायचे आहेत आणि आपण ज्यावेळी तव्यात टाकतो त्यावेळी पाणी लावल्यानंतर मग त्यावर सुद्धा तीळ लावायचे आहेत, म्हणजे दोन्ही बाजूने तीळ लागले जातात. आणि हे तीळ दाताखाली आले भाकरी खाताना तर खूप छान लागतात, कारण तव्यामध्ये ते खरपूस भाजलेले असतात आणि भाकरी पण बाजरीची असते, त्यामुळे त्याची आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. उतवणीचं प्रमाण माझं गरम पाण्याचं जास्त झालं, त्यामुळे भाकरी फुगल्या नाहीत, कारण फारच चिकट झाले ते पीठ. आणि माझं पण कसं झालं तर वेळ झालेला होता, त्यामुळे गडबडीत मीनं पण आवरलं. 5 घरात भाकरी वाटायची असतात, पण मीनं 2च घरामध्ये भाकरी वाटलेल्या आहेत, कारण खूप वेळ झालेला. मग जास्त वेळ झाला तर बरं वाटत नाही. सगळी लोकं जेवणार आणि मग आपण भाकरी घेऊन जाणार, त्याला काय व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे सकाळी वाटलं असतं तर मग काय 5 घरं वाटली असते, पण संध्याकाळी वेळ झाला त्यामुळे मग 2च घरं मी भाकरी वाटलेल्या आहेत. आणि बरोबर 7 भाकरी मी केलेल्या होत्या, 2 वाटल्या आणि 5 भाकरी आपल्या घरामध्ये होतात म्हणून ठेवलेल्या होत्या, कारण उद्याला ह्या भाकरीचं तोंड बघत नाहीत आमच्या इकडं. आमच्या भागाला असं म्हणतात की संक्रांती दिवशी बाजरीची भाकरीचं तोंड बघायचं नाही, पण किंक्रांती दिवशी थोडी कसं नाही भाकरी खायची. त्यामुळे आम्ही जरी शिल्लक राहिली तर ती झाकून ठेवतो आणि परत किंक्रांती दिवशी काढतो आणि खातो. थोडासा तुकडा या भाकरीतला ठेवायचा आणि किंक्रांती दिवशी खायचा, पण संक्रांती दिवशी अजिबात ती भाकरी आपण बघायची नसते. चला तर मी देवांना आता निवद काढून घेते. आधी देवांना निवद दाखवून घेते आणि त्यानंतर मग भाकरी वाटायला स्त्रीला लावून देणार आहे. अशा पद्धतीने काढतात बघा निवद आमच्या इकडे. तिळगुळ घालायचं, तसेच मेथीची भाजी, भोगीची भाजी, भात राळ्याचा करतात, पण मी साधाच भात केलेला आहे, कारण आमच्यात राळ्याचा भात कोण खात नाहीत. तसेच कांद्याची पात, गाजर आणि चटण्या वगैरे ठेवतात. मी काही चटण्या केलेल्या नव्हत्या. निवद काढून ठेवला आणि याला म्हटलं आधी देऊन ये जा, कारण खूप वेळ होणार आणि मग नंतरनं निवद दाखवूया म्हणून निवद काढून ठेवलेला आहे आणि त्याला 2 घरात भाकरी वाटायला मी लावून दिलेला आहे. त्यानंतर लोटकी रंगवायची होती. मग जो आपला इबीत कालवलेली होती त्यानेच मी लोटकी साधी रंगवलेली आहेत. दरवर्षी मी अशाच पद्धतीने लोटकी रंगवते. तुमच्या इकडली पद्धत मैत्रिणींनो कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुमच्या इकडे कशा पद्धतीने सुगड पुजतात. आता यामध्ये मी हरभरा एक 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 हरभरा तसेच बोर, त्यानंतर या बिब्ब्या असतात त्या 5 बिब्ब्या आणलेल्या मी 10 रुपयाच्या. त्यानंतर ऊसाचं एक एक बारीक बारीक असं कांड घातलेला आहे आणि वाटाणा एक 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 शेंग घातलेले आहे. तसेच भुईमुगाच्या शेंगा, वरण्याच्या शेंगा, तिळगुळ घालायचं आणि त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावून सुगडाची त्या पूजा करायची आणि मग निवद वगैरे दाखवायचं आणि मग आपण जेवायचं आहे. हे सगळं व्हायला मला कमीत कमी 9:15 ते 9:30 वाजलेले होते. पण पर्याय नाही मैत्रिणींनो, आपल्याला सगळंच करावं लागतं, घरातलं बाहेरचं, त्यामुळे थोडासा वेळ झाला तरी काही हरकत नाही. पण रीतभात ही आपण केली पाहिजे, सांभाळली पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. नाहीतर वेळ होतो, बाहेर जावं लागतं, म्हणून आपले रीतिरिवाज सणवार हे सोडायचे नाही. त्यानंतर मी श्रीला नैवेद्य दाखवायला लावलेला आहे. नैवेद्य दाखवत असताना तुम्ही ताटाखाली पाण्याने असा चौकोन तयार करून घ्यायचा आणि त्याच्यावर ताट ठेवायचा आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत तत्वाय स्वाहा म्हणायचा आणि नैवेद्य दाखवायचा आहे. असं होतं मैत्रिणींनो माझं भोगी दिवशीचं रुटीन.
आत्ता आवरलेलं आहे माझं. किती वाजले दाखवते तुम्हाला. निवद वगैरे दाखवून आत्ता झालेला आहे आणि एक दोनच घरात मी भाकरी वाटलेली आहेत. 5 घरं वाटायची असतात, मग खूप वेळ झाला त्यामुळे मी काय वाटले नाही. टायमिंग दाखवते मी. आणि सर्वांना गुड नाईट. ह्या घड्याळात 9:45 पाच कमी आहेत, म्हणजे 9:15 वाजलेले आहेत.
आणि हे गेलेले आहेत ज्योतिबाला. आता ते आल्यानंतर मग आम्ही जेवणार. ज्योतिबाला गर्दी असल्यामुळे त्यांना थोडा वेळ होणार आहे.
काय गर्दी होती?
लई गर्दी होती आज.
होती?
होती की गर्दी, पण देवदर्शन चांगलं झालं खरं.
चांगलं झालं?
चांगलं झालं एकदम, एक नंबर.
रांगेत नाही घेतलं सा?
होय, रांगेतनंच की.
ज्योतिबाला गेलते त्याने आत्ता आल्यात. आज एक दिवसाची पौर्णिमा होती नाही?
10-15 मिनिटं झालं खरं दर्शन.
झालं?